2025चा पहिला महिना संपला. ही आहे वॅगनार गाडी, देवरूखवरून आली आपल्याकडं, कारण क्लच प्लेट प्रेशर प्लेट नवीन घातली होती, तरीही गेअर पडत नव्हते आणि गेअरबॉक्सचं काम आहे असं संदर्भात सांगण्यात आलं होतं. गाडी आली आपल्याकडं. बघा आवर्जून की काय चूक होते आणि त्याच्यामुळं कसा डबल खर्च होतो, नक्की बघा. थोड्याच दिवसांपूर्वी याची क्लच प्लेट प्रेशर बदलली होती, त्यानंतर हा प्रॉब्लेम थोडा थोडा चालू झाला. मग त्यांनी गिअरबॉक्सचं काहीतरी सेटिंग केलं, तर काय सेटिंग केलं मला माहीत नाही आहे, बाकी सगळे mechanic लोकांना माहीत असेल. आता ह्या क्लच प्लेटची अवस्था बघा अशी झाल्या. ठीक आहे, नवीनच आहे पण damage झाल्या. आणि ही प्रेशर प्लेट आहे, व्हॅल्यूची आहे. ह्याचं कारण काय माहिती आहे काय? ह्याचं कारण की ज्या वेळेला क्लच प्लेट प्रेशर बदलली, शक्यतो बाबांनो गाड्या तुम्ही वापरताय, हे बेरिंग कसं तुटलंय बघा, आणि ह्या बेरिंगमुळं एवढं नुकसान झालं आहे. आणि हे बघा, हे बेरिंग सगळं सुट्टं झालं आहे, हे बघितलं, हे बघा. मग मी काय म्हणतो की आपण क्लच प्लेट प्रेशर घालतोय, मग 700-800 रुपयाचं क्लच बेरिंग आणि फ्लायव्हील बेरिंग हे त्याच्यासोबत बदललं तर काय फरक पडणार आहे? कारण कोणाचेही पैसे वाया गेले तर ते पैसे असतात, बरोबर ना? कमेंट करून नक्की सांगा की आता हा डबल खर्च मालकाला झाला. मला माहीत नाही मालकाची चूक आहे किंवा mechanic चं दुर्लक्ष आहे. तर याच्यापुढं आपण क्लच सेट बदलला, फ्लायव्हील बेरिंग नक्की बघा आणि सोबत क्लच बेरिंगही बघा. कारण बघा फ्लायव्हीलची अवस्था बघा, आता त्याच्यात बेरिंग बसलं तर नशीब, नाहीतर मग मला काहीतरी जुगाड करून शोल्डर वगैरे करून भरावं लागणार आहे बेरिंग. ठीक आहे, तुम्ही समजदार आहात. मला काय मेसेज द्यायचा आहे तुमच्या लक्षात आला असेल. आवडलं तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रांना.